सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील गडमठ येथील महिला चित्रकार श्रुती सुतार यांनी नवरात्री निमित्ताने लाल टिकलीवर नऊ दुर्गांची कलाकृती तयार केली आहे. या चित्राची प्रत्येकी उंची आणि रुंदी एक सेंटीमीटर एवढी आहे. लाल टिकली ही देवी दुर्गा आणि देवी लक्ष्मी यांच्या शक्तीचे प्रतीक आहे. दुर्गा देवीच्या माथ्याची टिकली ही आध्यात्मिक ऊर्जा, शक्ती आणि देवीचा आशीर्वाद दर्शवते, अशा प्रतिक्रिया चित्रकार श्रुती सुतार यांनी समर्थ न्यूजसोबत बोलताना दिल्या आहेत. एक्रॅलिक कलर वापरून नवदुर्गांची कलाकृती तयार करण्यात आली आहे. यापूर्वी रुईच्या पानावर हनुमान, गंधगोळीवर विठ्ठल, तुळशीच्या पानावर श्रीकृष्ण, मोरपिसावर श्रीकृष्ण अशी अनेक चित्रे श्रुती सुतार यांनी आपल्या कलेतून साकारली आहेत.
नमस्कार, मी चित्रकार श्रुती संतोष सुतार. नवरात्री उत्सवाच्या निमित्तानं मी नऊ टिकलींवरती नऊ दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे. टिकलींवरती चित्र साकारण्याचा उद्देश हे की देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांना लाल टिकली हे त्यांच्या शक्तीचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे दुर्गा देवीच्या माथ्यावरची टिकली ही नेहमीच आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा, शक्ती आणि आशीर्वाद दर्शवते. म्हणूनच या लाल टिकलींवरती मी बारीक असं छान एक सेंटीमीटर उंची आणि एक सेंटीमीटर रुंदी असा नऊ दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे. हे चित्र एक्रेलिक कलरच्या माध्यमातून साकारलेलं आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.